तर महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आरक्षणाच्या मुद्द्यावर खोळंबल्या आहेत, ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर खोळंबल्या आहेत. त्यामुळे चोवीस डिसेंबरला राज्य निवडणूक आयोगाला निवेदन देऊन माहिती विचारली आहे. महाराष्ट्रातल्या S C, S T, O B C आणि सर्वसाधारण मतदारसंघाची आरक्षणाची स्थिती लोकसंख्येसह मिळावी आणि बारा जिल्हा परिषदाच्या होणार आहेत तिथे पन्नास टक्क्याच्या आत आहे, पन्नास टक्क्याच्या वर वीस जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे तिथे पन्नास टक्क्याच्या मध्ये ओबीसीना न्याय मिळणार आहे सत्तावीस टक्के आणि इकडे मिळणार नाही. असा जो ओबीसीवर अन्याय आहे, एस सी आणि एस टी प्रवर्गाला लोकसंख्येच्या प्रमाणात वाटा आहे. मग संविधानाने एस सीला, एस टीला, ओबीसीला, सर्वसाधारण मतदाराला समान अधिकार दिलेला आहे. आता इथे समान अधिकाराची कुचंबना ओबीसीच्या बाबतीत होते आहे आणि त्यामुळे हे निवेदन देऊन बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात आणि ओबीसीचं आरक्षण सत्तावीस टक्के सरसगट द्यावं, नसेल तर ओबीसीची जनगणना करून एस सी एस टी प्रमाणे लोकसंख्येच्या प्रमाणात ओबीसीना वाटा मिळावा अशी भूमिका घेऊन निवडणूक आयोगाकडे मागणी केलेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये जे मॅटर प्रलंबित आहे आणि ओबीसीच्याच आरक्षणावर गेली तीन वर्षे झालं निवडणुका लांबलेल्या आहे. खरं तर या देशाचा ओबीसी हा करता धरता सायंटिस्ट आहे. ज्यांनी हे वैभव सगळं उभा केलं ते ओबीसीने उभा केलं. आजही आपल्या देशामध्ये इतिहास शिकवताना आदिमानव शिकवला जातो. तो आदिमानव जंगलात राहणारा प्राणी होता. प्राण्यासारखं मिळत ते अन्न गोळा करून मांस मच्छर खाऊन कच्चा अन्न खात होता. त्या दिवशी शेतीचा शोध सुद्धा लागला नव्हता. जसा शेतीच्या शोधाची सुरुवात झाली तेव्हापासून प्रगतीला सुरुवात झाली आणि मानवाच्या प्रगतीमध्ये सिंहाचा वाटा सायंटिस्ट म्हणून कोणाचा असेल तर ओबीसीचा आहे. ओबीसी हा या देशातला ओरिजिनल, ओ म्हणजे ओरिजिनल, बी म्हणजे भारतीय, सी म्हणजे कम्युनिटी आहे. या किल्ल्याचे दगड फोडणारा ओबीसी आहे, एवढे किल्ले बांधणारा ओबीसी आहे, मडकं तयार करणारा ओबीसी आहे, दागिने तयार करणारा ओबीसी आहे, जोडा तयार करणारा ओबीसी आहे. उलट दारू सुद्धा आमच्या तांड्यावर काढणारे बांधव, पण कारखाना त्यांना नाही मिळाला, कारखानदारांना मिळाला, मॅकडॉलवाल्याला मिळाला, अनेक कंपन्या आहेत त्या कंपन्यांना मिळाला. पण हे सायंटिस्ट आहेत, हे सगळे शोध ओबीसीने लावलेत. पण या देशामध्ये स्वातंत्र्य मिळालं कोणाला?
मी ओबीसीना तर अजूनही स्वातंत्र्य मिळालं नाही. तुटकं मुटकं मंडल आयोगाच्या रूपानं आम्हाला सत्तेचाळीस नंतर म्हणजे चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णवला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं, ते बी हिरावून घेण्याचा घाट विकास गवळी नावाच्या माणसानं घेतलेला आहे. त्यांचे दोन मॅटर चालू आहेत. तो स्वतःला का समजतो, स्वतःला काय समजतो? कारण ओबीसीचा अधिकार कमी आहे आणि एस सी एस टीचा अधिकार जास्त आहे, असं आहे का? मग एस सी एस टीला अधिकार जे आहेत तेच ओबीसीला असायला पाहिजेत. जनगणनेच्या प्रमाणात किंवा लोकसंख्येच्या प्रमाणात वाटा मिळायला पाहिजे. आणि ओबीसीच्या जनगणनेसाठीच एकवीसची जनगणना लांबवलेली आहे, कारण या देशात आता ओबीसीची जनगणना केल्याशिवाय पर्याय नाही आणि तो आकडा आल्याशिवाय विकास किंवा विकासाचा निधी किंवा त्यांना लागणारं जे काही भौतिक सुविधा आहेत त्याच्यावर होणारा खर्च, त्याला लागणारं बजेट याची तरतूद होणार नाही. म्हणून ओबीसीची जनगणना आवश्यक आहे. जोपर्यंत जनगणना ओबीसीची आकडा होणार नाही तोपर्यंत सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं पाहिजे आणि आरक्षण देत असतानाच या निवडणुका बॅलेट पेपरवर घेतल्या पाहिजे. माझं निवडणूक आयोगाच्या अनेक डिबेट ऐकलेले आहेत, अनेक चर्चा ऐकलेल्या आहेत, लोकांच्या तक्रारी ऐकल्या आहेत देशभरातल्या. बटन कोणाचंही दाबा, कमळाला मत जाते, या तक्रारी देशभर गेली पाच वर्ष झाला ऐकतोय आपण, तरी निवडणूक आयोगाचं टकोर ताळ्यावर येत नाहीये. मला निवडणूक आयोगाला निक्षून सांगायचं आहे, मला जो मताचा अधिकार मिळाला आहे, नागरिकांना जो मताचा अधिकार मिळाला आहे तो निवडणूक आयोगानं दिलेला नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने दिलेला आहे, संविधानाने अधिकार दिलेला आहे. हा देश संविधानावर चालतो. वन मॅन वन वोट या संविधानामुळे प्रत्येकाचं व्हॅल्यू समान आहे. म्हणून निवडणूक आयोग वेळोवेळी म्हणतो की आमची मशीन लई इमानदार आहे. निवडणूक आयोगाला सांगायचं आहे, बाबा तुझी मशीन इमानदार आणि तू महा इमानदार आहेस, मला माझं मत दाखव ना. बॅलेट पेपरवर मी जेव्हा मतदान करत होतो, मी गाडीला मारलो, घोड्याला मारलो, बैलाला मारलो, कुत्र्याला मारलो, तरी तो ठसा त्याच्यावर कायम हजार वेळा मोजला तरी तो पुरावा, फिजिकल पुरावा समोर होता, समोर राहत होता. उलट त्याच्या काउंटर स्लिपला नंबर राहत होता आणि त्याच्यावर आमची सही घेतल्या जात होती. बोगस मतदान होण्याचं तर सोडा हो, आज तर एवढी यंत्रणा आहे, एक सुद्धा मत बोगस होत नव्हतं बॅलेट पेपरवर आणि कुठलीच तक्रार राहिली नसती. निवडणुकीचं मतदान झाल्या झाल्या आकडा बाहेर आला असता. पण निवडणूक आयोगाला चोरी करून दहा दहा दिवस लागतात ते आकडे मॅच करायला आणि नंतर आकडा घोषित केला जातो, सहा टक्के आठ टक्के वाढून आणि कोणाला निवडून आणायचं आहे ते ठरवून निवडून आणल्या जातंय. म्हणून या मशीनवर आमचा भरोसा नाही. आणि जर इमानदार मशीन आहे आणि महाइमानदार निवडणूक निवडणूक आयोग आहे तर त्यांनी माझं मत दाखवावं मशीनमध्ये, माझं मत मला दाखवावं, हे मत तुमचं आहे.
त्याच दिवशी मी त्याला समजेल की हे माझं मत आहे. अन्यथा हे बकवास आहे, लोकशाहीचा खून आहे आणि या खुनापासून वाचवाव, लोकशाही जिवंत व्हावी आणि लोकांचा अधिकार जे घटनेनं दिलेला अधिकार आहे तो आमचा कायम साबूत राहावा, हीच या ठिकाणी विनंती करणारी जी निवेदन मी निवडणूक आयोगाला दिलेलं आहे. त्यानंतर पुढचा मार्ग निवडणूक आयोग काय निर्णय घेते, काय आदेश देते, मला काय उत्तर देते ते बघूया. त्यानंतर आमच्या डोक्यामध्ये आहे की एकवीसला सुप्रीम कोर्टात जी गवळीची याचिका आहे, विकास किसन गवळीची, त्या याचिकेमध्ये मला जाता येईल का हा प्रयत्न मी करणार आहे. सगळी माहिती गोळा करतोय आणि आकडेवारी.